आज मध्यरात्रीपासून देशात लागू होणार सोन्याचे नवीन भाव. 1 ऑगस्टपासून इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्राम सोनं. ऑगस्टमध्ये sonyacha bhav किती असणार याविषयी पक्की बातमी आली आहे. थेट अमेरिकेतून आलेली आहे पक्की बातमी, ज्यामुळे सरकारने घेतलाय एक मोठा निर्णय. त्यामुळे ऑगस्टमध्ये इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्राम सोनं. ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असणार तो जाहीर झालाय, ज्यामुळे ग्राहकांची गर्दी होणार. नाशिकमध्ये अहिल्यानगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे या ठिकाणी सराफा बाजारात ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. थेट अमेरिकेतून एक अशी पक्की खबर आली, ज्यामुळे सोन्याच्या बाजारात भूकंप होणार आहे. ऑगस्ट महिन्यात 10 ग्राम सोन्याचा भाव काय असणार हे जवळपास आता निश्चित होताना दिसत आहे. अमेरिकेने भारताला धमकी दिली होती, पण या धमकीला भारताने अजिबात जुमानलं नाही आणि त्यावर एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे पेट्रोल डिझेलचे भाव तर स्वस्त होणारच आहेत, पण त्याबरोबरच सोन्याच्या किमतीबाबत एक प्रचंड आनंदाची बातमी समोर आली आहे. ही बातमी समोर येताच ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. सोनारांच्या दुकानांकडे लोकांची धाव आता घेत आहे. तर ऑगस्टमध्ये सोनं किती रुपयांना मिळणार? तुम्ही ऑगस्टमध्ये सोनं खरेदी करायचंय, विकायचं की थांबायचंय? तुमच्या घरात लग्न कार्य असेल किंवा तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर सोनं खरेदी केव्हा करायचं या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आहे, कारण की ऑगस्टमध्ये काय भाव असणार याविषयीचा सगळ्यात महत्त्वाचं एक पक्की बातमी तुमच्यासमोर आलेली आहे. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की सोन्याचा भाव ऑगस्टमध्ये काय असणार, अमेरिकेचं कोणतं असं धोरण आहे की ज्यामुळे सोन्याच्या भावावर मोठा परिणाम होणार आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रात तसेच देशात सोन्याचा भाव काय असणार, तुम्ही खरेदी करायचं की थांबायचं की विकायचं, काय कारण आहे की लोकांची गर्दी त्या ठिकाणी सराफा बाजारात होऊ शकते. चला जाणून घेऊयात संपूर्ण सविस्तर माहिती. चालू वर्षात म्हणजे 2025मध्ये सोन्याच्या बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला गेला. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे 2025मध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव जवळपास 76,000 रुपये प्रति 10 ग्रामच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटत होतं भाव हळूहळू कमी होईल. लोकांना वाटायचं भाव कमी होईल आणि मग खरेदी करू. पण आता पहिल्यांदाच ऑगस्टमधला भाव त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. पण जानेवारी 2025मध्ये 76,000चा जो भाव होता तो कोणाच्याच ध्यानी नव्हता. तो भाव एप्रिलमध्ये 80 ते 85च्या पार गेला होता. पण त्याच वेळेस अशीच बातमी आली होती, लक्षपूर्वक ऐका, जी आता ऑगस्टमध्ये पुन्हा एकदा येणार आहे. काय झालं? अचानक सोशल मीडियावर अफवा पसरली की आता व्हॉट्सअपवर, फेसबुकवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता की सोनं कोसळलं, सोन्याचा भाव 55,000 रुपये तोळा होणार. बातमी वाऱ्यासारखी पसरली, लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं ते सोनं मोडायला निघाले. विशेषतः नाशिकच्या सराफा बाजारात अक्षरशः लांबच लांब रांगा लागल्या होत्या. लोकांनी घाबरून सोनं विकलं. त्यामुळे घाबरून जायचं नाहीये, गडबड करायची नाही, कारण की ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असणार? अमेरिकेने देशाला एक धमकी दिली, त्या धमकीला देशाने जुमानलं नाही. त्यामुळे पेट्रोल डिझेलचे भाव तर स्वस्त होणारच आहेत, मग त्याचाच परिणाम सोन्यावर काय होणार? सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी दिली जाणार आहे. लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, कारण की ऑगस्टमध्ये 10 ग्राम सोनं काय असणार याचा भाव जाहीर झाला. सोनं त्यानंतर रॉकेटसारखं उसळलं गेलं होतं. 80-85 हजाराहून 1 लाख रुपयांचा आकडा पार केला गेला होता. पण पुन्हा आता ते सोनं 98-97 हजार, 99 हजार रुपयांच्या आसपास ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. आता हे परत मागच्या तुम्ही 8-10 दिवसांपूर्वी बघितलं असाल, 15 दिवसांपूर्वी, की सोनं परत 92 ते 76 हजार रुपयांच्या घरात आलं होतं. त्यावेळेस प्रश्न निर्माण झाला होता की सोनं पुन्हा कमी होईल की नाही. पण आता वेगळाच त्या ठिकाणी अंदाज वर्तवलेला आहे. आता लोकांच्या मनात पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय, आता सोनं इथून पुढे वाढणार का कमी होणार? खरेदी करायची की थांबायचं? लग्नसराईसाठी खरेदी करायची असेल तर काय करावं? पुढे येणाऱ्या लग्नसराईसाठी खरेदी करायची असेल तर काय करायचंय? आता अमेरिकेतून महत्त्वाची पक्की बातमी आलेली आहे. आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. तीन महत्त्वाचे अंदाज वर्तवण्यात आलेले आहेत. या तीन अंदाजांवरनं तुम्ही तुमचा अंदाज घ्यायचा आहे. पहा, प्रत्येक ठिकाणी अंदाज वर्तवले जातात. आता अमेरिकेतून एक पक्का अंदाज आलेला आहे. आता त्यावरनं तुम्ही तुमचा अंदाज बांधू शकता. पहिला अंदाज आलेला आहे. पहा, पहिला अंदाज जो आला होता, जो सगळ्यात आधी आला होता, ज्याने संपूर्ण मार्केटमध्ये धुमाकूळ घातला होता आणि ज्यामुळे लोकांच्या रांगाच रांगा सराफांच्या दुकानात लागल्या होत्या. पहिला अंदाज, तो अंदाज असा होता जो खोटा ठरला. तो अंदाज असा होता की सोनं 55,000 रुपयांपर्यंत खाली येणार. जॉन मिल्स नावाच्या एका तज्ज्ञाने एक अंदाज वर्तवला. जॉन मिल्स हे खाणी, ज्या सोन्याच्या खाणी काढणारे कंपनी आहेत, तर त्या कंपन्यांना ते सल्लागार म्हणून काम करतात. वयस्कर व्यक्ती आहे, 40 खाणींच्या कंपन्यांना ते सल्लागार आहेत. त्यांनी अंदाज दिला होता सोन्याचे भाव येणाऱ्या काळात 55,000 रुपये होऊ शकतात. आणि त्यावेळेस लोकांनी गर्दी केली होती सराफा दुकानात. पण तसं झालं नाही, भाव कोसळला नाही. हा अंदाज खोटा ठरला आणि रॉकेटसारखा भाव 70-78 हजारावरून 1 लाख रुपयांच्या आसपास येऊन पोचला. आणि त्याच वेळेस दुसऱ्या एका संस्थेने एक अंदाज दिलेला आहे जो थोडासा वेगळा आहे आणि जो ऐकल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसू शकतो. हा अंदाज फार विचित्र आहे. आता या अंदाजानंतर आपण सांगितल्यानंतर ऑगस्टमधला एक महत्त्वाचा अंदाज आलेला आहे. एक अंदाज असा आलाय दुसऱ्या क्रमांकाचा सिंगापूरमधून. हा अंदाज धक्कादायक होता. यानुसार जगातल्या मोठ्या बँका, जशी आपली रिझर्व्ह बँक आहे किंवा चायनामधली फेडरल बँक आहे किंवा अमेरिकेची एक वेगळी बँक आहे, त्या मोठ्या मोठ्या बँका काय करत आहेत की सोनं खरेदी करत आहेत. त्यामुळे जगभरात तुटवडा निर्माण होणार आहे आणि सोन्याचा हा जो भाव तुम्ही पाहत आहात तर तो 1,37,000 रुपयांपर्यंत जाईल असं त्या अंदाजामध्ये म्हटलं आहे. आता असा अंदाज म्हटल्यावर ज्यांनी सोनं खरेदी करून ठेवलं ते खुश झाले, पण ज्यांना पुढे येणाऱ्या काळात लग्नसराई आहे, पुढच्या काही कामासाठी त्यांना सोनं खरेदी करायचे, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. जर 1,37,000 झालं, मग आज सोनं खरेदी करायचं का, आज कमी भावामध्ये का थांबायचं? तर त्यासाठी तिसरा महत्त्वाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ऑगस्टचा काय अंदाज असणार, ऑगस्ट 2025मध्ये काय सोनं त्या ठिकाणी असणार आहे या संदर्भातला तो अंदाज त्या ठिकाणी असणार आहे. कारण की ही जी बातमी आहे किंवा हा जो अंदाज आहे तो थेट अमेरिकेतून आला आहे. आता अमेरिकेने काय धोरण अवलंबलं ज्याच्यामुळे जो भाव आहे तो कशा पद्धतीने असणार, भाव कमी होणार की जास्त, का ग्राहकांची गर्दी त्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसू शकते, का ग्राहकांमध्ये इतकं उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे, तर तो नेमका काय अंदाज आहे, ऑगस्टमध्ये सोन्याच्या भावाचा काय अंदाज असू शकतो. तर तिसरा अंदाज महत्त्वाचा जो दिला होता विश्लेषकांनी, असा एक अंदाज दिला. पहा, पहिला अंदाज 55,000 रुपयांपर्यंत येईल. दुसरा अंदाज सिंगापूरमधून आला होता जो म्हणतोय की 1,37,000 रुपयांपर्यंत जाईल. पण तिसरा अंदाज जो आहे तो थोडासा वेगळा आहे आणि ऑगस्टमधला अंदाज तो तर एकदमच विचित्र असणार आहे, जो तुम्ही ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. तिसरा अंदाज असा आहे की विश्लेषक असं म्हणतात की 88,000 ते 95,000च्या आसपास सोनं स्थिर राहू शकतं. एक असा मधला अंदाज वर्तवण्यात आला. पहा, 55,000 रुपयांपर्यंत एकदमच खोटा ठरला आहे. 1,37,000 माहिती नाही, पण एक मधला अंदाज काही विश्लेषकांनी वर्तवला. 88,000पासून 95,000च्या आसपास हे सोन्याचे दर हे स्थिर राहू शकतात. आता हे तिन्ही अंदाज त्या ठिकाणी आलेले आहेत, पण या अंदाजांना अर्थ उरलेला नाही, कारण की आता एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की ज्यामध्ये ऑगस्टला काय असू शकतं. पहा, अमेरिकेने कशी धमकी दिली होती भारत सरकारला की तुम्ही जे तेल आहे किंवा जे ऑइल आहे, क्रूड ऑइल आहे, तर ते तुम्ही रशियाकडून खरेदी करू नका. तर भारताने त्या धमकीला जुमानलं नाही आणि रशियाकडून क्रूड ऑइल म्हणजेच जे कच्चं तेल आहे ते तेल आयात करणं सुरू ठेवलं आणि ज्यामुळे आजमितीला देशामध्ये पेट्रोल डिझेलचे भाव देखील कमी होणार आहेत. आणि तसाच निर्णय सोन्याच्या बाबतीत सरकार घेऊ शकतं. आणि ज्यामुळे आता ती वेळ आली की ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. अमेरिकेतून आलेल्या पक्क्या बातमीनुसार भारत सरकारचं एक नवीन धोरण ठरलंय. नवीन धोरण ठरल्यामुळे ऑगस्ट 2025मध्ये सोन्याचा भाव काय असू शकतो या संदर्भात महत्त्वाच्या त्या ठिकाणी शंकाकुशंका ज्या आहेत त्यांना आता पूर्णविराम लागलेला आहे.
आता जर तुम्हाला लग्नासाठी खरेदी करायची असेल, तुमच्या घरात पुढे येऊन लग्नसराई असणार आहे, तर त्या काळामध्ये तुम्ही सोनं टप्प्याटप्प्याने खरेदी करायचं आहे. भाव कोसळण्याची वाट पाहू नका. ऑगस्ट महिन्यामध्ये साधारणपणे जो भाव असणार आहे, एक अंदाज असा वर्तवण्यात येतोय की तो 92,000 ते 94,000 रुपयांपर्यंत हा भाव त्या ठिकाणी असू शकतो, असा एक विशेष अंदाज त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. आता ही बातमी जाहीर होताच नाशिक, पुणे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर येथील ग्राहकांनी थोडासा उत्साह वर्तवलेला आहे, खरेदी करण्याची तयारी सुरू केलेली आहे. पण हा एक अंदाज आहे. आता गुंतवणूकदार जे आहेत त्यांना एक चांगला एंट्री पॉईंट असू शकतो. जुनं सोनं विकणारे जे ग्राहक आहेत, ज्यांना जुनं विकायचं आहे, त्यांनी त्या ठिकाणी घाई करू नका असं तज्ज्ञांचं म्हणणं आलंय. आता एक महत्त्वाची सूचना, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या गोष्टींवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आम्ही ही माहिती विविध सूत्रांकडून इंटरनेटवरल्या माहितीच्या आधारे संकलित केली आहे, पण कोणत्याही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास करा, तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या.
तर ही माहिती आजची होती, जी सगळ्यात महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय होऊ शकतो हे नक्की कमेंटमध्ये कळवा. एका अंदाजानुसार तुम्हाला आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुम्ही सोनं खरेदी करण्याआधी, विकण्याआधी तज्ज्ञ सल्लागारांचा सल्ला घ्या. तुमच्या सदसद्बुद्धीचा वापर करा, कारण की हा व्हिडिओ हा एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही काय करणार? खरेदी करणार, विकणार की वाट पाहणार? तुमच्या शहरामध्ये सोन्याचा भाव सध्या काय चालू आहे? कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रा नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोन्याच्या दरांवर केवळ स्थानिकच नाही तर जागतिक अर्थव्यवस्थेतील घडामोडींचाही मोठा परिणाम होत असतो. सध्या अमेरिकेतील फेडरल रिझर्व्हच्या व्याजदर धोरणाकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. जर फेडरल रिझर्व्हने व्याजदरात वाढ केली तर डॉलर मजबूत होतो आणि सोन्यासारख्या सुरक्षित मालमत्तांमधील गुंतवणूक कमी होते, ज्यामुळे सोन्याचे भाव घसरतात. याउलट जर व्याजदर स्थिर राहिले किंवा कमी झाले तर डॉलर कमकुवत होतो आणि सोन्याची मागणी वाढून भाव वाढतात. रशिया युक्रेन युद्ध आणि मध्यपूर्वेतील तणाव यांसारख्या भूराजकीय घडामोडींचाही सोन्याच्या भावावर परिणाम होत असतो. अनिश्चिततेच्या काळात सोन्याला सुरक्षित गुंतवणूक मानले जाते आणि त्यामुळे त्याची मागणी वाढते. सध्याची जागतिक परिस्थिती पाहता अस्थिरता कायम राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सोन्याला एक सुरक्षित पर्याय म्हणून पाहिले जाऊ शकते. सोन्याची खरेदी करताना काही महत्त्वाच्या गोष्टी विचारात घेणे आवश्यक आहे. केवळ भावाचा अंदाज घेऊन निर्णय घेणे योग्य नाही. सोन्याची शुद्धता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. 24 कॅरेट सोनं सर्वात शुद्ध मानले जाते, तर 22 कॅरेट सोन्यात इतर धातू मिसळलेले असतात, ज्यामुळे ते दागिने बनवण्यासाठी अधिक उपयुक्त ठरते. सोन्याचे दागिने खरेदी करताना मेकिंग चार्जेस आणि जीएसटीचाही विचार करावा लागतो. सोन्याच्या गुंतवणुकीसाठी फिजिकल सोन्याबरोबरच sovereign gold bond SGB, gold ETF किंवा गोल्ड म्युच्युअल फंड्स यांसारखे पर्यायही उपलब्ध आहेत. सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड हे भारत सरकारद्वारे जारी केले जातात आणि त्यावर व्याजही मिळते, तसेच ते सुरक्षित मानले जातात. गोल्ड ETF आणि म्युच्युअल फंड्स हे शेअर बाजाराशी जोडलेले असतात आणि त्यांची खरेदी विक्री सुलभ असते. सोन्यात गुंतवणूक करण्याचे अनेक फायदे आहेत. सोन्याला महागाई विरोधी मालमत्ता मानले जाते, म्हणजेच महागाई वाढल्यास सोन्याची किंमतही वाढते, ज्यामुळे तुमच्या गुंतवणुकीचे मूल्य टिकून राहते. आर्थिक अनिश्चिततेच्या काळात सोनं एक सुरक्षित आश्रयस्थान म्हणून काम करते. सोन्यामध्ये तरलता अधिक असते, म्हणजेच ते सहजपणे विकता येते. मात्र सोन्यात गुंतवणूक करण्याचे काही तोटेही आहेत. सोन्यावर कोणताही नियमित परतावा म्हणजेच लाभांश मिळत नाही. त्याची किंमत बाजारातील चढउतारांवर अवलंबून असते, ज्यामुळे त्यात अस्थिरता असू शकते. तसेच फिजिकल सोनं साठवण्यासाठी सुरक्षिततेची गरज असते आणि त्यावर मेकिंग चार्जेस आणि जीएसटी लागू होतो.
तुमच्या एकूण आर्थिक नियोजनात सोन्याची काय भूमिका असावी हे ठरवणे महत्त्वाचे आहे. तज्ज्ञांच्या मते तुमच्या एकूण गुंतवणुकीचे 10 ते 15% भाग सोन्यात असावा. यामुळे तुमच्या पोर्टफोलिओला स्थिरता मिळते आणि जोखीमेचे संतुलन साधले जाते. केवळ सोन्यातच सर्व गुंतवणूक करणे धोक्याचे ठरू शकते. त्यामुळे शेअर बाजार, रिअल इस्टेट, कर्ज रोखे म्हणजेच बॉन्ड्स यांसारख्या इतर पर्यायांमध्येही गुंतवणूक करण्याचा विचार करा. तुमच्या आर्थिक उद्दिष्टे, जोखीम घेण्याची क्षमता आणि गुंतवणुकीचा कालावधी यानुसार तुमच्या पोर्टफोलिओची रचना करावी. ऑगस्ट 2025मध्ये सोन्याच्या भावाबाबत विविध अंदाज वर्तवण्यात आले असले तरी एक गोष्ट स्पष्ट आहे की सोन्याचा बाजार नेहमीच अनिश्चिततेने भरलेला असतो. अमेरिकेचे धोरण, जागतिक आर्थिक स्थिती, भूराजकीय तणाव आणि देशांतर्गत मागणी यांसारख्या अनेक घटकांचा सोन्याच्या दरावर परिणाम होत असतो. त्यामुळे कोणत्याही एका बातमीवर किंवा अंदाजावर अवलंबून न राहता माहितीपूर्ण निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. तुम्ही सोनं खरेदी करणार असाल तर त्याचा उद्देश काय आहे हे ठरवा. लग्नकार्यासाठी दागिने खरेदी करायचे आहेत की गुंतवणुकीसाठी? त्यानुसार तुम्ही 22 कॅरेट किंवा 24 कॅरेट सोन्याची निवड करू शकता. गुंतवणुकीसाठी विविध पर्यायांचा अभ्यास करा आणि तुमच्यासाठी कोणता पर्याय सर्वोत्तम आहे हे ठरवा. जुनं सोनं विकायचं असेल तर सध्याच्या बाजाराचा आणि भविष्यातील अंदाजांचा विचार करूनच निर्णय घ्या, घाई करू नका. शेवटी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की हा व्हिडिओ केवळ माहितीपूर्ण आहे आणि कोणत्याही आर्थिक गुंतवणुकीचा सल्ला देत नाही. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराशी संपर्क करा आणि त्यांची मदत घ्या. तुमच्या सदसद बुद्धीचा वापर करा आणि माहितीच्या आधारे योग्य निर्णय घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? सोन्याच्या भावाबद्दल तुमचे काय मत आहे? तुम्ही सध्या सोनं खरेदी करणार आहात की विकणार की फक्त वाट पाहणार? तुमच्या शहरामध्ये सध्या सोन्याचा भाव काय चालू आहे? कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रा नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.